नमस्कार श्रीरामपूरकर, आणि मी आहे आपला अँकर असलम बिन साद. आज आपण पाहणार आहोत TIRANGA NEWS प्रस्तुत नगरपालिका मंथन दोन हजार पंचवीस, शहराच्या भविष्याचा निर्णय.
होय असलमभाई, यंदाची नगरपालिका निवडणूक म्हणजे केवळ सत्तेची नाही तर विश्वासाची परीक्षा आहे. नागरिक गोंधळलेले आहेत, कोणावर विश्वास ठेवावा? कारण या पक्षांतराच्या खेळात कालचा नेता आज दुसऱ्याच्या झेंड्याखाली उभा आहे.
श्रीरामपूर शहरात पुन्हा एकदा निवडणुकीचा जोर चढला आहे. यावेळी परिस्थिती पूर्ण बदलली. चौतीस प्रभाग, असंख्य उमेदवार आणि सर्वात मोठं म्हणजे नवीन चेहरे.
अवघे पंचवीस ते तीस दिवस समोर कामाची गर्दी, प्रचाराची धावपळ आणि लोकांमध्ये उत्सुकता. कोण बदलेल आपल्या शहराचे चित्र? आरोग्य, रस्ते, पाणी, गटार हे विषय पुन्हा चर्चेत आहेत. पण आता अपेक्षा आहे परिणामाची, आश्वासनाची नाही.
एकेकाळी विरोधक असलेले नेते आता एकाच मंचावर आणि जुन्या नगरसेवकांच्या जोडीला नवीन उमेदवार. मग नागरिकांचा प्रश्न असं, जुना अनुभव घ्यायचा का नवीन चेहऱ्यावर विश्वास ठेवायचा?
आजच्या या विशेष मंथनात आपण जाणून घेणार आहोत प्रत्येक प्रभागातील समीकरण काय आहे, पक्षांतराचा फायदा कोणाला तर तोटा कोणाला, आणि सर्वात महत्वाचं, या निवडणुकीनंतर श्रीरामपूरचे राजकारण भविष्य कोण ठरविणार.
हो इनायत, यावेळी जनता बोलते, आम्हाला चेहरा नको, काम पाहिजे. नवीन उमेदवारांमध्ये ऊर्जा आहे तर जुन्याकडे अनुभव. हीच लढत ठरणार आहे जोश विरुद्ध जोखीम. तर रहा आमच्या सोबत, कारण पुढच्या भागात आम्ही उघड करणार आहोत प्रत्येक प्रभागातील सत्तेचे नवे खेळाडू आणि जनतेच्या मनातील खरी प्रतिक्रिया. नगरपालिका मंथन दोन हजार पंचवीस, चेहऱ्यांची लढत, विश्वासाची कसोटी. अशाच नवनवीन कार्यक्रमामध्ये नवीन पाहुण्यांसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास.
नमस्कार.